वाटतं का सगळं असून सुद्धा काहीतरी अधुरं आहे? पैसा आहे, घर आहे, कुटुंब आहे, पण मन मात्र रिकामं का वाटतं? खरं सुख नक्की कुठे असतं हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? एक. सुख म्हणजे काय? सुख ही संकल्पना प्रत्येकासाठी वेगळी असते. काहींसाठी ते आर्थिक स्थैर्य असतं, काहींसाठी कौटुंबिक आनंद, तर काहींसाठी मन शांती. पण सत्य असं आहे की ही सगळी सुख बाह्य गोष्टींवर अवलंबून असतात. खरं सुख हे अंतर्मनात असतं. दोन. संशोधन काय सांगतं? दोन हजार बाराच्या एका हार्वर्ड स्टडीनुसार सुख हे आपल्या मनस्थितीवर आणि आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतं. ग्रॅटिट्यूड, सेल्फ रिफ्लेक्शन आणि positive thinking यामुळे सुख वाढतं. तीन. अपेक्षा कमी करा. तुम्ही कधी विचार केलाय का की आपण सतत काहीतरी हवं हवंसं वाटतं म्हणून दुःखी असतो? अपेक्षा वाढवल्या की समाधान कमी होतं. म्हणून सुखासाठी अपेक्षा कमी करायला हव्यात. चार. तुलना करणे थांबवा. सोशल मीडियावर इतरांचे यश पाहून आपण आपल्याशी असमाधानी होतो. हेच आपलं मानसिक सुख हिरावून घेतं. तुलना न करता स्वतःचं मूल्य ओळखा. पाच. मनाचे आरोग्य. जसं शारीरिक आरोग्यासाठी व्यायाम गरजेचा आहे, तसंच मानसिक आरोग्यासाठीही मेडिटेशन, डायरी लिहिणं आणि ग्रॅटिट्यूड जर्नलिंग उपयुक्त आहे. सहा. थोडं थांबा. तुम्ही आज तुमचं शेवटचं thank you कधी म्हणालात किंवा शेवटचं समाधानाने श्वास कधी घेतलात? याच विचारातून तुम्हाला उत्तर सापडेल. सात. विचारांचा परिणाम. positive thinking, ॲफर्मेशन्स आणि ॲक्सेप्टन्स यामुळे आपल्या मेंदूत डोपामिन आणि सेरोटोनिनसारखे फील गुड हॉर्मोन्स वाढतात. आठ. लहान गोष्टींतून समाधान. रोजच्या जीवनातील लहान लहान गोष्टी, जसं की सकाळचं ऊन, चहाचा कप, एखादं गाणं, यामधून जर तुम्ही समाधान घेतलं तर मोठ्या सुखासाठी वाट बघावी लागणार नाही. नऊ. तुमचं मत काय आहे? तुमच्या मते खरं सुख कशात आहे? कृपया खाली कमेंट करा. तुमच्या उत्तराने अनेकांना विचार करायला मदत होईल. हे सगळं ऐकून तुम्ही काय ठरवलं? आजपासून प्रत्यक्षात कृती करणार का? तुमच्या जीवनात खरं सुख शोधा आणि ते तुमच्याच आत आहे हे विसरू नका. धन्यवाद.